महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष मायाताई चव्हाण यांच्या स्वखर्चातून साईनगरसह परिसरात मुरूम टाकून नागरिकांना दिलासा. धाराशिव शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष श्रीमती मायाताई चव्हाण यांच्या पुढाकारातून साईनगर, मिली कॉलनी, रजा कॉलनी या ठिकाणी रस्त्यांवर स्वखर्चातून मुरूम टाकण्यात आले आहेत. सदर भागातील रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली होती आणि मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. पावसामुळे ठिकठिकाणी चिखल आणि पाणीसाठा निर्माण होऊन नागरिकांना चालणे फिरणे कठीण झाले आणि याबाबत नागरिकांनी तालुका अध्यक्ष मायाताई चव्हाण यांच्याशी संपर्क साधला. या तक्रारीची दखल घेत मायाताई चव्हाण यांनी प्रशासनाशी संपर्क साधून तसेच पालकमंत्री यांना निवेदन देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. मात्र नागरिकांच्या तातडीच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांनी स्वतःच्या खर्चातून संबंधित ठिकाणी मुरूम टाकून नागरिकांना दिलासा दिला. या उपक्रमावेळी महिला जिल्हा संघटक सौ किरणताई निंबाळकर उपस्थित होत्या.
इथं जाण्या येण्यासाठी रस्ताच नव्हता. खूप पाणी पावसामुळे खूप साचलेलं होतं आणि चिखल खूप होता. त्यामुळे ला एक महिन्यापासून इथल्या लोकांनी मला वारंवार फोन केलेले होते, इथं रोड वगैरे करा म्हणून. मी ह्याचे निवेदन पण दिलेलं आहे पालकमंत्री साहेबांना वगैरे, इथं पण दिलेलं आहे कलेक्टर साहेबांकडे वगैरे. मग आता काय झालं ते प्रशासनाकडे पण आम्ही दिलेला आहे अर्ज, तर त्यांचं सध्या टेंडर नसल्यामुळे त्यांनी मला सांगितले की थोड्या दिवसांनी. पण नागरिकांना खूप त्रास होत असल्यामुळे वारंवार फोन आल्यामुळं मी स्वतः मुरुम आपला टाकून घेतलेला आहे इथं आता, आणि जाण्या येण्यापुरता ते रस्ता करून दिलेला आहे. आणि रोड नालीचं जरा घेतील आता प्रशासन, जरा लवकर लक्ष देतील.
अ, शिवसेनेच्या शिंदे गटाच्या अ, मायाताई तालुका अध्यक्ष मायाताई ह्यांनी मुरुम टाकलेला आहे. आम्हाला ह्या गल्लीमध्ये यायला जायला रस्ता नव्हता. अ, लहान लेकरांना, म्हाताऱ्या माणसांना चलता येत नव्हतं. रोडवर सगळं पाणी होतं आणि मायाताईंनी अ, ह्या अ, गल्लीमध्ये रोडवर मुरुम टाकलेला आहे. तर आता तात्पुरता आम्हाला जायला अ, यायला लागलंय, पण अ, पक्का रोड करून द्यावं. आम्ही कितीतरी वेळेस प्रशासनाला, नगरपालिकेला जाऊन निवेदन हे दिले ती, पण त्यांनी काय लक्ष दिलं नाही आमच्याकडं. पण शिंदे गटाच्या अ, मायाताई चव्हाण यांनी या गल्लीमध्ये दखल घेऊन ह्यांनी किमान दोन चार ट्रॅक्टर तरी मुरुम टाकलेला आहे आम्हाला. हां, टिप्पर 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 मुरुम टाकलेला आहे आम्हाला. किमान वाट तरी झाली जायला, पण र वाट सुद्धा नव्हती जायला आणि खूप म्हणजे परेशानीमध्ये आम्ही राहत होतो. तर त्यांनी वाट तरी करून दिली आम्हाला इथं.
वार गल्ली नंबर साईनगर गल्ली नंबर दोन मधून सारा वारंवार फोन येत होते की त्यांच्या रस्त्यामध्ये चिखल झालेला आहे आणि अक्षरशः इथून चालण्याची सुद्धा कंडिशन नव्हती. मी तिच्यासोबत असल्यामुळं मला माहिती की त्यांचे किती फोन येत होते आणि हिनं स्वतःच्या खर्चातून इथं चार पाच टिप्पर मुरुम टाकलेला आहे. त्याच्यानंतर पलीकडे मेली कॉलनी म्हणून आहे, त्या एरियात सुद्धा तिनं स्वतःच्या खर्चातून टाकलेला आहे. तरी प्रशासनानं थोडी दखल घ्यावी आणि इकडचे रोड करून सहकार्य करावे.